नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे पुतळाच काय देश पण कोसळणार आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हणतोय की पुतळाच काय देश पण कोसळणार, तर मित्रांनो हे पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला बघूयात की असं झालंय काय की मी असं एक व्हिडिओला कॅप्शन दिलंय की पुतळाच काय देश पण कोसळणार, मी त्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर मित्रांनो झालंय असे की तुम्ही सर्व टीव्ही चॅनल्सवर जर बघितलं तर सव्वीस तारखेच्या बातम्यांमध्ये सगळीकडे एक बातमी, वेदनादायक बातमी अशी होती आणि ती बातमी म्हणजे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, या महाराष्ट्राचा प्राण ज्याला म्हटलं जातं ते राजे शिवछत्रपती यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट या किल्ल्यावर जो होता तो पुतळा कोसळला अशी बातमी आली आणि जीवाची घालमेल सुद्धा झाली की इतिहासाच्या पानावर अजूनही अशी किंवा इतिहासामध्ये अशी नोंद झालेली नाही की महाराजांचा पुतळा बनवला गेला आणि तो महाराजांचा पुतळा ढासळला म्हणा किंवा पडला म्हणा, तो नैसर्गिक आपत्तीने पडला म्हणा, असं कुठंही अजूनही नोंद नाही. परंतु इतिहासामध्ये पहिल्यांदा ही नोंद झाली आणि ते झाल्यानंतर बातमी बघितल्यानंतर मग प्रत्येक पक्षाची मंडळी, आपल्याला तर माहीतच आहे की प्रत्येक राजकीय पक्षाची मंडळी आप आपल्या परीनं त्याच्यावर भाष्य करतात आणि ते कसं चुकीचं आहे, म्हणजे सत्ताधारी माणूस आमचं कसं बरोबर आहे किंवा ते दुसऱ्यावर कसं ढकलायचा प्रयत्न करतो, तर विरोधक मात्र सत्ताधाऱ्यावर ते ढकलायचं काम करतो. हे जर बघितलं तर एकामेकावर टोलवा टोलवी किंवा कोलवा कोली असा हा प्रकार आहे. आणि त्याच्यामध्ये तेथील जे काही आमदार आहेत त्यांचा एक व्हिडिओही छोटासा व्हायरल झाला की त्यांनी तिथल्या कार्यालयाची तोडफोड केली. आता मित्रांनो हे जर बघितलं तर मग असं वाटतं की तिकडे शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो कोसळतोय आणि इकडे मात्र या आमदारांना खूप मोठं दुःख झाले आणि ते कार्यालयाची तोडफोड करतायत. आणि यांची भूमिका जर बघितलं तर एका बाजूला कार्यालयाची तोडफोड करतायत, तो व्हिडिओ स्वतःचा व्हायरल करतायत आणि दुसरीकडे मात्र महाराष्ट्रामधील तमाम शिवप्रेमींना आव्हान करतायत की तुम्ही शांतता राखा. म्हणजे अशी डुप्लिकेट भूमिका आहे. एवढंच की काय, पण याच्यामध्ये जी काही आता सत्ताधारी आहे आणि जी काही विरोधक आहेत यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या मित्रांनो, मग त्याच्यामध्ये जयंत पाटील असेल किंवा आदित्य ठाकरे असेल, जितेंद्र आव्हाड असतील, काँग्रेसचे प्रवक्ते असतील, यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या तर हे त्याला त्यांना जे योग्य वाटेल किंवा जो सत्ताधारी आहे याच्याकडे तो बाण रोखला जाईल किंवा त्यांच्यावर सगळा ब्लेम जाईल अशा पद्धतीनं आपापल्या प्रतिक्रिया देत
मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे. शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळावी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे. आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, लोखंडी वापरलं गेलं, ते सहा महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं. आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला की याची चौकशी सुद्धा सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे.
आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे आणि हा अपशकून आहे या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित उशिरा इशारा दिला आहे पुढे काय होणार आहे याचा. आणि असा कमकुवत पुतळा तुम्ही बसवताच कसा?
भ्रष्टाचार केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सोडलं नाही भाजपनी आणि तो पुतळा आज कोसळून पडलेला आहे. लक्षात ठेवा मोदीजी, भाजपा ही महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे, महाराष्ट्राची शान कोसळलेली आहे, महाराष्ट्र धर्म कोसळण्याचा पाप जे आहे ते तुम्ही केलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र सुद्धा पोखरून काढलेला आहे. हा महाराष्ट्र कधी कोसळेल हे सांगता येत नाही. या घटनेचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमान हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा तुमच्या आमच्या सामान्य जनतेचा अपमान आहे आणि या अपमानासाठी भाजपला कधीही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता माफ करणार नाही.
सहा महिन्यापूर्वी मला वाटतं. तो आत्ताच ना डिसेंबर मधला आहे. म्हणजे त्यावेळी पण आपण पाहिलं असेल निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईत काहीतरी करायचं म्हणून केलं होतं. अं, हे कुठच्या खात्याने हा पुतळा बनवला होता, कोण कॉन्ट्रॅक्टर होता, एवढ्या घाईघाईत काही निवडणुकीच्या आधी काम करणं गरजेचं होतं का, कसं केलं ते काम, खर्च कोणी केला, ह्याच्यावर सगळ्याची आता चौकशी व्हायला पाहिजे.
कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे, नवीन टेंडर काढणे याच्या पलीकडं महाराष्ट्र सरकार काही करत नाही.
देत आहेत. आणि ज्या वेळेस शेवटी मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया जर बघितली मित्रांनो तर
आहे.
मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं पंचेचाळीस किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सोसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे.
मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया जी आहे ती प्रतिक्रिया ही निसर्गावर सोडून देत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी हा जो पुतळा आहे तो का पडला, तर त्या ठिकाणी त्यांना मिळालेल्या माहितीनुसार पंचेचाळीस किलोमीटर पर आवर म्हणजे पंचेचाळीस किलोमीटर तासी वेग होता वाऱ्याचा, एवढ्या जोराने वारा वाहत होता आणि त्यामुळं हा पुतळा पडला. आता मित्रांनो, मान्य करूया की हे जे काही मुख्यमंत्री म्हणतायत ते आपण खरं मांडलं एक वेळेला, परंतु ज्या वेळेस एखादा पुतळा बसवायचा असतो, एखादं कोणतंही काम करायचं असतं, त्याच्याशी काही नॉर्म असतात किंवा त्याच्यासाठी जो क्रायटेरिया असतो तो तर कंप्लीट करायला पाहिजे ना. जो पुतळा आहे एवढा त्रेचाळीस फूट उंचीचा पुतळा बसवतायत आणि या पुतळ्याचा खर्चही थोडा नाहीये, दोन कोटी चाळीस लाख रुपये या पुतळ्याचा खर्च आहे. बरं, ते पैशाचा विषय नाहीये, कारण ती आपली अस्मिता आहे, ते आपलं दैवत आहे, त्याच्यामुळे पैशाचा विषय नाहीये. परंतु ह्या मंडळींनी जे काही केलंय त्याच्यावर दोष जातोय. कारण काय आहे तर नौदलाचा विषय म्हणजे त्यांचा कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान हे त्या कार्यक्रमाला येत आहेत आणि तेही कधी येत आहेत मित्रांनो, तर ह्या लोकसभेच्या ज्या इलेक्शन होत्या ना, ह्या लागायच्या अगोदर डिसेंबरमध्ये कार्यक्रमाला येत आहेत आणि मग मी काहीतरी करतोय. शिवस्मारकाचा तर काही विषय झालेलाच नाहीये, किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही बनवायचं इंदू मिलच्या जागेवर त्याचाही विषय अजून एवढा पूर्णत्वाच नाही. मग मी काहीतरी महाराष्ट्रासाठी देतोय, मी दानशूर आहे, मी कर्तव्य दक्ष आहे, हे दाखवण्यासाठी घाईघाईने हा पुतळा बसवला गेला आणि मग जिथं घाई ते संकटात जाई असं म्हटलं जातं. म्हणजे काय, अतिघाई तर संकटात जाई. घाईघाईने एखादं केलेलं काम कधीच योग्य होत नाही, आपल्याला माहिती आहे. परंतु हे महाशय महारा देशामधून महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि मग त्याचं उद्घाटन या महाशयांच्या हस्ते होतं आणि ते उद्घाटन झाल्यानंतर मग लोकांना दाखवायला की आम्ही कसं काम करतोय, आम्ही किती महत्वाची कामं करतोय, म्हणजे पुतळे बांधणे, सडका बांधणे, बांधाबांधी आणि उभारणी याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे कुठलंच नाही. म्हणजे बांधाबांधी तर आहेत, सडका बांधतायत, पुतळे उभारतायत, जे काही आहे आपल्याकडे या देशामध्ये ते विक्रीला काढतायत, याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे प्रोग्रामच नाहीये. आणि मग त्या कार्यक्रमात यांनी उद्घाटनही केलं. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर या महाराष्ट्राचं सरकार जे आहे, केंद्रातल्या सरकारचं बगलबच्च, त्यामुळं घाईघाईने ते येतायत म्हणून हा पुतळा उभारला. आणि मित्रांनो, पुतळा एक वर्ष तरी तो नीट राहायला पाहिजे. आठ महिने बावीस दिवसामध्ये पुतळा खाली कोसळतो, याच्यावरून तुम्ही समजून जा की हे काम किती निकृष्ट दर्जाचं असेल.
यांना महाराजांविषयी प्रेम नाहीये, परंतु महाराज यांच्या पक्षामध्ये महाराजांचं नाव घेतल्याशिवाय यांचा पक्ष चालणार नाही हे यांना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये, म्हणून महाराज त्यांना पाहिजेत. अन्यथा यांनी सांगितलं असतं की मी नंतर परत पुन्हा येऊ शकतो आणि उद्घाटन करू शकतो, पण महाराजांचा पुतळा व्यवस्थित बनवा. पण ज्या लोकांनी बनवला आता त्यांना दोष द्यायचा, मुख्यमंत्र्यांना दोष द्यायचा की हे महाशय देशाचे पंतप्रधान यांना दोष द्यायचा. मित्रांनो, हे सर्व जर बघितलं तर केंद्रातल्या सरकारचं, महाराष्ट्र सरकार हे बगलबच्च हे त्यांचीच री ओढते किंवा त्यांचंच कसं बरोबर हे सांगायचा प्रयत्न करते. आणि मग घाईघाई केलेलं काम कोणतंही संकटात जातं आणि ह्या मंडळींना थापा मारण्यामध्ये ही मंडळी एक्सपर्ट आहेत अगदी. देशाचे पंतप्रधान तर तुम्हाला माहीतच आहे, त्यांचं शिक्षणही तुम्हाला माहिती आहे, परंतु एवढे एक्सपर्टपणे थापा मारतायत मित्रांनो. आणि हे एवढंच नाहीये, हे जे जे काम करतायत, मी तुम्हाला म्हटलं ना रस्ते बांधणीचं काम करतायत, तर रस्ते बांधणीसाठी यांनी स्पेस टेक्नॉलॉजीचा अवलंब केला. सभागृह भर सभागृहामध्ये यांनी सांगितलं की स्पेस टेक्नॉलॉजीचा आम्ही वापर करतोय. ऐका,
रोड बनाने में स्पेस टेक्नोलॉजी का उपयोग किया है, ड्रोन का उपयोग किया है. टेक्नोलॉजी की मदद से कैसे बदलाव लाया जा सकता है. हमने रोड बनाने में स्पेस टेक्नोलॉजी का उपयोग किया.
आणि ते स्पेस टेक्नॉलॉजी काय लोकांना कळलं नाही, लोकांना वाटलं काहीतरी वेगळं आहे. आणि मग ती स्पेस टेक्नॉलॉजी बघा त्यांची कशी आहे. याला स्पेस टेक्नॉलॉजी म्हणतात का? दुसरं जर बघितलं तर मित्रांनो, यांनी फक्त रस पुतळ्याचं तर सोडून द्या, पुतळे तर ढासळतायत, रस्त्यावरचे पूल सुद्धा
अटल सेतु विकसित भारत की तस्वीर है. विकसित भारत कैसा होने वाला है उसकी एक झलक है.
आज जो कोई अटल सेतु को देख रहा है वो गौरव से भर उठता है. उसमें जितनी वायर लगी है उससे पूरी पृथ्वी के दो चक्कर लग सकते हैं.
ढासळत आहेत. जे रस्ते बांधलेत ते सुद्धा क्रॅक होत आहेत, ते सुद्धा खचतायत. आणि हे सांगतायत आम्ही स्पेस टेक्नॉलॉजी वापरतोय. कसली स्पेस टेक्नॉलॉजी वापरतायत? बंडलबाज थापड हे सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आणि मग अशा सरकारचं धोरण जे आहे ते जर बघितलं तर थापा मारण्यावर, खोटं बोलण्यावर पटाईत असलेलं सरकार आणि देशामधील सर्व बांधवांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाटून आपली सत्ता काबीज करण्यामध्ये यशस्वी झालेले हे सरकार आहे. त्यामुळं मित्रांनो मी असं म्हटलंय, हे पुतळा तर जाऊ द्या, त्यांना महाराजांविषयी प्रेमच नाहीये. पुतळा पडला काय काहीही हो, परंतु त्यांचा जो इव्हेंटचा कार्यक्रम होता की ते इथं आले आणि त्यांनी त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं, हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. तो पुतळा दुसऱ्या दिवशी जरी पडला असता तरी त्यांना काही वाटलं नसतं त्या गोष्टीचं. आणि आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तो उभारणार आहोत. अगदी उभारा, काही हरकत नाहीये. पैसा आपलाच आहे, देशातील जनतेचा, महाराष्ट्रातील जनतेचाच पैसा आहे हा. तुम्ही दहा वेळा उभारा, काही वाटणार नाही आम्हाला, कारण शिवछत्रपतींचा पुतळा उभारताय. परंतु तो उभारत असताना थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा. मध्ये कामं केली जात आहेत. एवढंच की काय मित्रांनो, यांनी जे संसद भवन बांधले ते सुद्धा गळायला लागले, त्याचाही व्हिडिओ ऐका तुम्ही. आणि त्याच्यावरून तर किती मोठं कोट्यावधी रुपये जिथे घालवले जातात तिथून ते मध्ये जर लिकेज होत असेल आणि पुन्हा तिथं निर्लज्जपणे सांगत असाल की थोडंसं स्पेस राहिला म्हणून लिकेज झालं, आणि हे राहणं फक्त घाई गडबडीमध्ये काहीतरी दाखवण्याच्या नादामध्ये हे तुम्ही करायचा प्रयत्न करताय आणि मग ते घाई घाई केलेलं काम कोणतंही योग्य होत नाहीये. एवढंच की काय, तर तुम्हाला काय करायचंय, सत्तर वर्ष कोणी ज्यांनी सरकार चालवले त्यांनी जे केलंय तुम्हाला ह्या दहा पंधरा वर्षामध्ये तेवढं करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे सत्तर वर्षाची बरोबरी तुम्हाला दहा पंधरा वर्षात करायची, त्यामुळे ह्या सगळ्या गडबडी होत आहेत. आणि मित्रांनो म्हणून मी असं म्हटलं की पुतळाच काय, देश पण कोसळणार. आणि मित्रांनो देश म्हणजे काय, या देशामध्ये असलेला नागरिक, फक्त देशाच्या बॉर्डर म्हणजे हा देश नाहीये किंवा देशाची चित्रकृती किंवा चित्र म्हणजे देश नाहीये. या देशामध्ये असलेला माणूस जर सुखी, समाधानी, समृद्ध असेल तर तो देश समृद्ध आहे. जसं मी इकडं पुतळा जे म्हटलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तो जर योग्य पद्धतीनं तयार केला असता, योग्य वेळ देऊन तयार केला असता, टेस्टिंग करून के-, केला असता, जसं मुख्य तिकडे मुख्यमंत्री म्हणतायत पंचेचाळीस किलोमीटर पर ताशी वेगाने वारे होत होते, पुतळा उभारायच्या अगोदर या सगळ्या टेस्टिंग होणं गरजेचं असतं, त्या झाल्या नव्हत्या का? मग एवढी घाई कशाला केली होती? तर हे तुमचा इव्हेंट करण्यासाठी, लोकसभेचे इलेक्शन तोंडावर आलंय म्हणून हे सगळं तुम्ही केलं होतं. आणि तसंच मित्रांनो, या देशामध्ये सध्याची काही महागाई आहे, भ्रष्टाचार आहे, बेरोजगारी आहे, हे जर बघितलं तर मग तुमच्या लक्षात येईल की या देशामधले तरुणाच्या हाताला जर काम नसेल, महागाई वाढत चाललेली असेल आणि भ्रष्टाचार बोकाळलेला असेल, तर अशा स्थितीमध्ये एखादी गोष्ट जशी हा पुतळा कमकुवत होऊन ढासळलेला आहे, कारण ते काम निकृष्ट दर्जाचे, तसं या देशाला, या भारत देशाला खोकला करायचं म्हणजे तरुणाच्या हाताला काम द्यायचं नाही, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, हे जर सर्व बघितलं तर हा भारत देश कोसळायला किंवा भारत देशाचे वाईट दिवस यायला किती वेळ लागणार आहे. आणि अशा प्रतीकाच्या रूपानं मी असं म्हटलं होतं की पुतळाच काय, देश पण कोसळणार. आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिला होता, कारण देशामध्ये जर सुख समृद्धी असेल तर तो देश भक्कम राहील, अन्यथा आपण बाजूच्या देशाची अवस्था पाहतोय. बांगलादेशाची अवस्था काय झाली, त्या अगोदर श्रीलंकेची अवस्था काय झाली, आणि अशा उंबरट्यावर जर भारताला न्यायचं नसेल किंवा अशा उंबरट्यावर हे सरकार भारताला नेतंय का? कारण आपली अवस्था तीच होते. या भारत देशामध्ये हे जे काही रस्ते, मंदिरं, पुतळे जे उभारतायत आणि त्याच्यासाठी जे कर्ज काढतायत ते जर बघितलं तर दोन हजार चौदा साली प्रत्येक माणसाच्या डोक्यावर सत्तेचाळीस हजार रुपये कर्ज होतं आणि आज ते जवळजवळ दोन लाखापर्यंत गेलंय. म्हणजे कर्जाचा डोंगर उभा राहत चाललाय. आणि हे जर सर्व बघितलं तर मग शेजारच्या राष्ट्रांसारखी आपली परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्याचं प्रतीक म्हणून हा आठ महिने बावीस दिवसात कोसळलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या सरकारच्या कुचकामी धोरणाचं किंवा सरकारच्या काम जे आहे किती कमी प्रतीचं किंवा लो प्रतीचं आहे हे दाखवून देण्यासाठी ते उदाहरण खूप मग गरजेचं आहे.
आणि ते उदाहरण जर बघितलं तर मग असंच या देशाची अवस्था होईल की काय, देश कोसळून पडेल की काय, असं मला वाटतंय. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारला होता की पुतळा तर कोसळलेलाच आहे, ते आता आपण डोळ्याने बघितलंय, परंतु देश पण कोसळणार आहे का? कारण त्याची कारणं या सरकारची धोरणं आहे. मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही माझ्या म्हणण्याशी सहमत आहात? आणि जर असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.